नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत उत्तर भारतातील उठाव. 31 मे 1857 ही उठावांची पूर्वनियोजित तारीख होती. कोणाची? उठावांची पूर्वनियोजित तारीख होती 31 मे 1857मध्ये. 29 मार्च 1857 बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीच्या BNL, त्याला बंगाल नेटिव्ह इन्फंट्री BNI 34व्या रेजिमेंटच्या ब्राह्मण शिपाई मंगल पांडे यांनी बाराकपूर येथील छावणी मेजर ह्युसन या ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडून मुदतीपूर्वीच उठावांची सुरुवात केली. 8 एप्रिल 1857 मंगल पांडे यांना कोलकाताजवळ बारकपूर येथे फाशी देण्यात आली. 10 मे 1857 मिरत येथील छावणीत सैनिकांनी उठाव केला.